नमस्कार, Meena'sKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याकडच्या डिश आपण खूप बघितलेल्या आहेत आतापर्यंत, सगळ्या प्रकारच्या. आता मी घेऊन जाते तुम्हाला थोडा दुसऱ्या राज्यात. काय दुसऱ्या राज्याची पण कधी कधी चव बघितलीच पाहिजे ना आपण. आज मी दाखवते तुम्हाला साऊथ इंडियन सांबर, पण ते पण कसं विशेष आहे ते तुम्हाला सांगते.
हम्म.
आणि ते मी करणार आहे नाही, मी नाही करणार आज. माझ्याबरोबर जी काम करते माझ्या घरी रत्ना, ती तामिळनाडूची आहे, मद्रासी. भाषेचा आम्हाला जबरदस्त प्रॉब्लेम असतो, तिला हिंदी जास्त कळत नाही, मला मद्रासी तर अजिबातच कळत नाही. पण ती जे सांगल ती प्रेमाची भाषा आहे ना, ते मला कळते, त्यामुळे ती आज दाखवणार आहे. सांबरची तयारी रत्नानी काय काय केली ती बघूया आपण. रत्ना, आप बताओ कि क्या किया है आपने अभी तैयारी?
हाँ, इसमें दाल है, तुअर का दाल, मैसूर का दाल और टमाटो, कांदा, मिर्ची सब कुकर में चढ़ाने का.
हम्म, अच्छा, उबाल के लिया है उसको.
हाँ, उसके हाँ उबाल के लिया. फिर इसके बाद है बैंगन,
ओके ओके. हम्म हम्म ड्रमस्टिक, गाजर, हाँ, अच्छा
ड्रमस्टिक और गाजर, ये सब फ्राई करने का, कांदा मिर्ची सब डाल के.
अच्छा, ये सब तेल में फ्राई करने का.
हम्म, हाँ, फ्राई करने का.
ओके.
उसके बाद है दाल डाल के तड़का करने का.
अच्छा, और सांबर मसाला कब डालने का?
वो ये सब डालने का बाद है धनिया, मिर्ची पाउडर, सांभर मसाला,
सब होने के, हाँ हाँ, ओके. तर मग चला, रत्नानी जसं सांगितलंय तसं आपण करूया. कढई मी गरम करायला ठेवलेली, त्याच्यात आपण टाकूया तेल. रत्ना, सिर्फ तेल डालने है और घी भी डालने का?
घी भी एक स्पून डालने का.
अच्छा, ठीक आहे. तुपाचा चांगला फ्लेवर येत असणार म्हणजे ह्याच्यात.
बस. राई, जीरा,
अच्छा, पहिले क्या डालने का?
राई,
राई. ओके. गरम झालं की आपण त्याच्यात मोहरी टाकूया. इसमें कड़ी पत्ता भी लगता है क्या? नहीं, जरूरत नहीं है. ओके.
कड़पत्ता,
तेल गरम झालेलं आहे आणि आता गॅस आपण स्लो करूया, नाही तर मोहरी जळेल. थोडं मोहरी टाकली आपण. अभी जिरा,
जीरा थोड़ा थोड़ा,
थोडं जिरा टाकले आपण.
बस. कांदा, छोटा कांदा, छोटा कांदा थोड़ा, ज़्यादा
एक थोडा,
और थोड़ा और थोड़ा, बस. कितना मिर्ची? दो ये, दो ये, दो,
अच्छा, दोन सुक्या मिरच्या टाकायच्या आता. हम्म, बस.
बस बस बस.
थोड़ा ब्राउन आने जैसे
अभी प्याज भूनने का थोड़ा. ओके.
देखो, उसके बाद बैंगन डालने का क्रम से
इसके बाद क्या डालने का?
बैंगन बैंगन
बैंगन. ओके. प्रत्येक राज्याची खाद्य संस्कृती जरा वेगवेगळी असते, ती पण चव आपण बघितलीच पाहिजे. ज्यादा भूनने का या कम? थोड़ा सा ज्यादा भूनने का.
थोड़ा ज़्यादा,
ओके. गॅस मी मोठा करते.
हाँ
बस ऐसा और थोडा.
बस अभी बैंगन
आता तिने सांगितल्याप्रमाणे वांगी ऐसा भून केले नाही का ना?
थोड़ा उसके बाद नमक डालने का
हा, न थोडस मीठ टाकूया. गॅस कमी करूया
हल्का सा
आणि थोडा वेळ झाकूया. आपण बघूया. हा, छान.
हाँ अभी डाल देना ड्रम सिंग।
आता आपण हे हा हे शेवग्याच्या शेंगा आणि गाजर आपण शिजवून घेतलेलं आहे, ते टाकूया.
हाँ क्या
थोडा टोमॅटो टाकायचा. बस बस. गॅस मी कमीच केलेला आहे.
इमली का पानी।
आता हे आपण चिंचेचा पल्प काढून घेतलेला आहे, तो टाकूया. पाणी चिंचेचा. बस पुरा.
हम्म थोड़ा से
थोडस रत्ना सांगते थोडं मीठ टाकायचं, आपण मीठ टाकूया थोडस, बस. हा, गैस स्लो या फास्ट करने का?
फास्ट कर दो मैडम,
ओके. इसके बाद
दाल डाल दो मैम.
अभी तुरंत,
हाँ हाँ, ये डालने के बाद ये मसाला वगैरह डालने का, फिर इसके ऊपर कड़ी कड़ी पत्ता तड़का करने के बाद भी डाल सकते हैं, ऊपर भी डाल सकते हैं.
हाँ, आता ही आपण डाळ शिजवून घेतलेली आहे, ती टाकूया सगळी. छान हलवून घेऊया आपण, म्हणजे काय मसाले सगळे मिक्स होतील त्यात. अभी डाल दूं ये मसाले सब.
हाँ, स्पून ले लो मैं, इतना कितना डालने का मैं बता.
हाँ, एक चम्मच जीरा पावडर, एक चम्मच एक चमचा आपण जिरा पावडर घेतलाय,
हाँ, थोड़ा मिर्च पाउडर ये बाद में बाद में
मिरची पावडर
थोड़ा सा
बस एक चमचा मिरची पावडर, सांबार मसाला आपण दीड चमचा जवळजवळ घेतलेला आहे, सगळं टाकलेला आहे.
बस, सांबार मसाला पूरा.
थोडा पाणी डाल दो.
हाँ, इसमें डाल के
हा, वा, इतकं छान कलरफुल दिसतंय ना. थोडं पाणी और थोडा, हा
ये डाल दो मैडम, डाल बस बस मैडम, मिक्स करके मैडम.
हाँ हम्म हम्म
अभी तड़का करने का बताती हूँ, साइड पे रख के इसको ऊपर ही डायरेक्ट डालने का.
ओके ओके. अभी थोडा उबाल आने दो.
हम्म
आपण वरून जो तडका द्यायचा आहे त्याची तयारी करूया. एक चमचा, एक किंवा दोन चमचे आपण तूप घेऊया. आणि तुपाचा खूप छान सुगंध येतो मस्त, आणि चव पण अगदी भारी लागते. आपण टाकतो त्यात जिरं, लसण पहिला डालने का ये पहला डालने का?
जीरे हाँ,
जीरा, अच्छा बस जीरा, सुका मिरची,
कड़ी पत्ता,
कढीपत्ता,
लहसुन बस बस नहीं है थोड़ा, हाँ, बस बस।
लसूण, लसूण पुरा थोडासा. ओके.
तड़का करके ना तो लास्ट नारियल का पाउडर इतना लेना.
हा
बंद करो, बंद करो.
हा, आता आपण टाकतो त्यात किसलेलं सुकं खोबरं.
ये
कितना लेना है?
ज़्यादा ज़्यादा नहीं और बस फ्राई करके, हाँ छान के थोड़ा ऐसे ऐसे कर.
ज्यादा. हे छान आता
सूखा खोबरा है ना, तो तेल का स्मेल आता है.
हम्म काय सुक्या खोबऱ्याचा छान सुगंध येतो. भाजायचं त्याच्यात आपण तुपामध्ये थोडंसं परतायचं. अभी डालने का?
हाँ,
ओके. अभी ढक दू जरा, ढकने का थोडा.
हाँ.
हे तडका दिल्यानंतर झाकण झाकलं की छान त्याच्यात उतरतं सगळं. आता हलवून घेऊया. आणि कोथिंबीर पुरा डालू. ठीक आहे. वा, सुगंध इतका छान येतोय ना याचा. आता थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे. अगोदर आपण दोन वेळा थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी अगदी थोडंच टाकते मीठ. आणि आपण चाखून बघा, तुम्हाला जर वाटलं मीठ कमी आहे तुम्ही वाढवू शकता. मस्त झाले सांबार आणि किती पौष्टिक आहे बघा. शेवग्याच्या शेंगा आहेत म्हणजे त्याच्यात भरपूर कॅल्शियम, डाळी आहेत म्हणजे प्रोटीन आलं त्याच्यात, कांदा, सगळं भरपूर असं पौष्टिक सांबार केलेलं आहे आपण. आणि मद्रासचं आहे म्हणजे साऊथ इंडियन वेगळी चव असते त्याला. अभी ढक के रखो थोडा देर. ठीक आहे. एक उकळी आलेली आणि आपण छानपैकी सांबार हे झालेलं आहे. आणि आता आपण त्याला काढून घेऊया, सर्व करूया आपण त्याच्यात.
आपलं मस्तपैकी साऊथ इंडियन स्टाईलचं सांबार तयार झालेलं आहे आणि सुगंध इतका छान येतोय, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. कृती मी दाखवलेलीच आहे रत्नाने सांगितल्याप्रमाणे, तुम्ही तसंच करून बघा. त्यासाठी Meena'sKitchen हे माझे यूट्यूब चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरायचं नाही.